अजित पवार निधी देत नाहीत असं काही जण म्हणतात. निधीचे पैसे मी काही खिशात घेऊन बसतोय का? अजित पवारांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना सुनावले खडे बोल. बाप काढणाऱ्या नितेश राणेंना मुख्यमंत्री फडणवीसांची समज. तुमच्या मनात काही असेल पण कुणाचाही बाप काढणं योग्य नाही. मंत्री चुका करत असतील तर फडणवीसांनी त्यांना समज द्यावी. जर ते काही बोलू शकतात तर आम्हीही बोलू शकतो, मंत्री प्रताप सरनाईक यांचा इशारा. महायुतीत सगळं चांगलं चाललंय, पंधरा आमदार आमच्या संपर्कात, नारायण राणेंचा दावा. मात्र ते कोणत्या पक्षाचे आहेत याचं उत्तर देणं टाळलं. अजित पवार स्वतःवरील कारवाईतून वाचण्यासाठी सत्तेत गेले, जनतेची सेवा हे सगळं ढोंग, खासदार संजय राऊतांचा निशाणा. ठाकरेंच्या शिवसेनेचा छत्रपती संभाजीनगर शहरात ट्रॅक्टर मोर्चा. स्थानिक प्रश्नांवरून संभाजीनगरात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अकोला दौऱ्यावर. अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावर फडणवीसांची सभा होणार. फडणवीसांच्या हस्ते तीन हजार कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन. शरद पवार आज अहिल्यानगरच्या दौऱ्यावर, श्रीरामपूरमधील कार्यक्रमाला लावणार हजेरी. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, तीन किलोनी वजन घटलं. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचे हे उपोषण. मनोज जरांगे आज बच्चू कडूंची घेणार भेट. तीन दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन, आजच कडूंच्या आंदोलनाचा चौथा दिवस. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.